नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती गेल्या पाच दिवसांपासून not reachable असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे कुटुंब आणि कार्यकर्त्यांशी देखील संभाजीराजेंचा संपर्क होत नसल्याचं समजतंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान संभाजीराजे नेमके गेले कुठे हा प्रश्न आता कार्यकर्त्यांच्या मनात पडला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शाहू छत्रपती की संभाजीराजे छत्रपती यांच्या उमेदवारीवरून चर्चा सुरू असताना संभाजीराजे not reachable झाले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात सुद्धा खळबळ उडाली आहे. यापूर्वी तीन फेब्रुवारीला संभाजीराजे यांच्या हस्ते कोल्हापुरातील विकास कामांचं उद्घाटन होणार होतं. मात्र त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच दोन फेब्रुवारीला संभाजीराजे छत्रपती यांनी एक ट्विट करत काही कारणास्तव उद्यापासूनचे सर्व नियोजित कार्यक्रम व दौरे रद्द करण्यात आलेले आहेत असं म्हटलं आणि तेव्हापासूनच छत्रपती संभाजीराजे not reachable आहेत. येत्या अकरा फेब्रुवारीला संभाजीराजेंचा वाढदिवस असून कार्यकर्त्यांकडून जोरदार तयारी सुरू आहे. आता त्या दिवशी तरी संभाजीराजे सर्वांसमोर येतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून संभाजीराजे यांचे वडील शाहू महाराज छत्रपती यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे संभाजीराजे सुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. मात्र त्यांच्या स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून ते निवडणूक लढवण्याची शक्यता असून स्वराज्य हीच आपली आगामी वाटचाल असेल असं संभाजीराजेंनी यापूर्वी स्पष्ट केलं आहे. मात्र आता अचानक संभाजीराजे not reachable झाल्याने खळबळ उडाली आहे. संभाजीराजे नेमकं कुठे आहेत, ते कधी सर्वांसमोर येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यानंतरच त्यांचे not reachable होण्याचं कारण सुद्धा समोर येईल. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.